नमस्कार. तब्बल चौदा वर्षानंतर एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे पुनरागमन झाल्याने चाहते प्रचंड खुश झाले आहेत. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते फरदीन खान यांनी तब्बल चौदा वर्षानंतर चित्रपटसृष्टीत पुनरागमन केलं आहे. खेल खेल में या चित्रपटातून त्यांनी मोठ्या पडद्यावर पुनरागमन केलं आहे. संजय लीला भन्साळी यांच्या हिरामंडी या गाजलेल्या वेबसिरीजमधून अभिनेत्याने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली होती. त्याने सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की, खेल खेल में चित्रपटाचा ट्रेलर तुमच्याबरोबर शेअर करणे माझ्यासाठी रोमांचकारी आहे. हा क्षण माझ्यासाठी खास असण्याबरोबरच भावूक करणारा देखील आहे. कारण गेल्या चौदा वर्षातील हा पहिला चित्रपट असा आहे जो मोठ्या पडद्यावर येणार आहे. दुल्हा मिल गया हा चित्रपट माझा या आधीचा शेवटचा चित्रपट होता, जो चित्रपटगृहात प्रदर्शित झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला फरदीन खान हा अभिनेता आवडतो का? कमेंटमध्ये नक्की कळवा.